मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा निषेध करत या प्रकरणी संबंधितांची कसून चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी परभणी शहरातील राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
महिलांच्या सुरक्षेसंदर्भात हे सरकार अपयशी ठरलं आहे आणि इतकं नीच नीच स्तरावर गेलं आहे की यांनी महाराजांचा पुतळा पाडायला मागे पुढे विचार केला नाही. हे या स्तरावर गेलं आहे की त्यांनी अखंड maharashtra ला उभं फोडायचा पूर्ण प्रयत्न चालू केलेला आहे. समाजासमाजात भांडणं कसे लावा, आता काही दिवसात ही स्टोरी पण येईल की महाराज पुतळा पाडण्यामध्ये एखाद्या विशेष समाजाचा हात होता, हे पण आणतील पुढे समोर. इतक्या खालच्या स्तरावर गेलेले आहे. म्हणून हे सरकार हटवलं पाहिजे, यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जे थोर व्यक्तींच्या पुतळा सांगू शकत नाही हे राज्य काय चालवतील?
चंद्र पवार गटाच्या शहराध्यक्ष म्हणून आजचे ह्या निषेध मोर्चा याच्यासाठी आम्ही केलेला आहे की आज मागच्या काही दिवसापासून जे महिलांवर मुलींवर होत असलेले अन्याय अत्याचार जे आहेत यामध्ये सरळ पूर्ण maharashtraमध्ये जे महिलांनी आंदोलनं केले हे आंदोलनं दाबण्यासाठी किंवा त्याच्यावर पडदा झाकण्यासाठी या सरकारला दुसरा एक मजबूत असा कुठला तरी एक इव्हेंट पाहिजे होता, म्हणून त्यांनी महाराजांचं आमचे जे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पाडण्याचं कारस्थान यांनी एका रात्रामध्ये करून तो पुतळा पाडण्यात आलेला आहे. कारण हेच आहे यांचं की हा जो महिलांनी उठवलेला जो आवाज आहे स्वतःच्या अब्रूचा किंवा याचा, तर तो दाबण्यासाठी यांनी महाराजांचं हे करून समाजासमाजामध्ये जाती जातीमध्ये यांनी भांडण लावून देण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. असा आम्ही आमच्या पक्षातर्फे हे जे यांचं कारस्थान चाललेलं आहे ह्या कारस्थानाच्या विरोधात आम्ही आज यांचा निषेध करतो.